क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. आदरणीय व्यासपीठ, आजचे सत्कार मूर्ती, तसेच आपल्या केंद्रातील सर्व सन्माननीय मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, तसेच या बस्वदे साहेबांचे कुटुंबीय सर्व आणि माझ्या सहकारी शिक्षक बंधू भगिनींनो, बस्वदे साहेबांसोबत जो काही काळ अनुभवास आला त्या अनुभवांचा अभ्यास करून किंवा आठवण करून मी त्यांच्यावरती एक शब्दबद्ध अशा ओळी लिहिलेल्या आहेत, केलेल्या आहेत. स्वनिर्मित कविता तुमच्यासमोर सादर करते आहे. शीर्षक आहे, मोठे भाग्यवान आम्ही साहेब आपल्यासारखे लाभले. या शीर्षकाची ही कविता आहे. सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले, सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले, मोठे भाग्यवान आम्ही साहेब आपल्यासारखे लाभले, मोठे भाग्यवान आम्ही साहेब आपल्यासारखे लाभले. विस्तार अधिकारी ते महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, इथपर्यंत त्यांनी सर्वच पदं अतिशय यशस्वीपणे सांभाळलेली आहेत. सेवेतील अनेक पदे तुम्ही सांभाळलीत यशस्वीपणे, साऱ्यांनाच आपलंसं केले तुमच्या मदतीच्या हाताने. कित्येकांच्या आयुष्यात तुम्ही कित्येकांच्या आयुष्यात तुम्ही क्षण आनंदाचे पेरले, मोठे भाग्यवान आम्ही साहेब आपल्यासारखे लाभले, मोठे भाग्यवान आम्ही साहेब आपल्यासारखे लाभले. तुमच्या निरोपाचा क्षण नाही तर हा शुभेच्छांचा सण आहे. आयुष्य असेच आनंदी जावे तुमचे, ईश्वराकडे हीच प्रार्थना आहे. विसरू शकणार नाही आम्ही असे अविस्मरणीय क्षण आमच्या सेवेत आले साहेब तुमच्यामुळेच, अविस्मरणीय क्षण आमच्या सेवेत आले. मोठे भाग्यवान आम्ही साहेब आपल्यासारखे लाभले, मोठे भाग्यवान आम्ही साहेब आपल्यासारखे लाभले. उत्तम सेवेप्रमाणेच तुम्ही संसारही उत्तमच केला आहे. पत्नीसहित साऱ्यांचीच साथ मिळवून घराचं गोकुळ केलं आहे. आनंदाचे दुःखाचे सारे क्षण डोळ्यासमोर आज उभे राहिले. मोठे भाग्यवान आम्ही साहेब आपल्यासारखे लाभले, मोठे भाग्यवान आम्ही साहेब आपल्यासारखे लाभले. साऱ्यांमध्ये मिळून मिसळून तुम्ही राहिलात आनंदाने, कधीच कुणास दुखवले नाही कोणत्याही अधिकाराने. सेवेतील अनेक प्रसंगांना तुम्ही हसत हसत तोंड दिलेले आम्ही साऱ्यांनी पाहिले.
दिले. मोठे भाग्यवान आम्ही साहेब तुमच्यासारखे लाभले. मोठे भाग्यवान आम्ही साहेब तुमच्यासारखे लाभले. नजरेत सदा नवी दिशा घेऊन पाऊल टाकावे तुम्ही. क्षितिजाच्याही पलीकडे जिद्दीने झेप घ्यावीत तुम्ही. आपलं नातं कधीच तुटणार नाही नुसता निरोप दिल्याने. सोबतही सुटणार नाही सहवास आपला संपल्याने. आपल्या मदतीचे आणि सहकार्याचे कित्येक क्षण आम्ही अनुभवले. कित्येकांचे अडचणीचे प्रश्न तुम्ही सुलभतेने सोडवले. मोठे भाग्यवान आम्ही साहेब तुमच्यासारखे लाभले. सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले. मोठे भाग्यवान आम्ही साहेब तुमच्यासारखे लाभले. साहेब तुमच्यासारखे लाभले. धन्यवाद. माननीय बसवदे साहेबांना सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा.